तामिळनाडूमध्ये आपण बघितलं की भाजपला तिथं यश मिळताना दिसतंय. थोडंसं यश आहे, ते फार मोठं यश नाहीये, पण जे नुकसान वर होईल ते नुकसान इथून भरून निघेल अशा प्रकारची शक्यता वर्तवली जात होती. मी थेट जातोय अंकुश काकडे सरांकडे. काकडे सर, आता ध्यानस्थ जिथं झाले पंतप्रधान नरेंद्र मोदी, तामिळनाडू होतं, कसं निवडलं आपल्याला माहिती आहे का त्यांनी खाली लक्ष दिलं, त्यांनी दक्षिणेकडे लक्ष दिलं. तुम्ही आतापर्यंत म्हणत होतात की ती हिंदी बेल्टची पार्टी आहे, पण ह्या पार्टीचा चेहरा बदलतोय, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, ठीक आहे. एक्झिट पोल आता येत आहे. दक्षिणेकडं यावेळेला त्यांनी लक्ष दिलं होतं, कारण जी काही त्यांनी पूर्वी उत्तरेकडची राज्य असेल किंवा महाराष्ट्र असेल, गुजरात, राजस्थान, यू पी, बिहार या ठिकाणी त्यांची परिस्थिती यावेळेला थोडीशी कमकुवत होती की काय अशा प्रकारचा अंदाज त्यांना आला होता. मग ती भर काढण्यासाठी आपल्याला जर का कुठं लक्ष द्यायचं असेल तर दक्षिणेकडे आपल्याला लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि त्याच्यासाठी जाणीवपूर्वक त्यांनी दक्षिणेकडे लक्ष दिलं आणि दक्षिणेकडे त्यांनी नाही म्हणालात आपण एक्झिट पोल दाखवतायत त्याप्रमाणे त्यांना बऱ्यापैकी यश मिळतंय असं या एक्झिट पोलवरून दिसतंय. परंतु संपूर्ण अजून चित्र जे आहे बाकीच्या राज्यांचं ते येईपर्यंत आपण निश्चित काही अंदाज करू शकत नाही. पण बऱ्यापैकी त्यांना शिरकाव दक्षिणेकडे मिळालेला आहे हे या ठिकाणी आपल्याला मान्य करावं लागेल.
मान्य करावं लागेल असं तुम्ही म्हणताय, पण मला वाटतं की आपण याच्याबद्दलचं उत्तर भाजपकडून घेणं गरजेचं आहे. पाठक सर, तुम्ही ज्या दिग्विजयावरती निघाल, दक्षिण दिग्विजय तुम्हाला करायचा होता, एक तुम्हाला संकोच वाटायचा की आम्हाला फक्त हिंदी बेल्टची पार्टी म्हटलं जात आहे, त्याच्यातून त्या ह्याच्यातून त्या इमेजमधून बाहेर पडताय तुम्ही, जे एक्झिट पोल दाखवताय ते.
का प्रश्न इमेजचा नाही. मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला जेव्हा तीनशे तीन जागा मिळाल्या आणि ते तीनशे तीनवरून तीनशे सत्तरवर जायचं असेल तर आम्हाला अख्खा भारत पादाक्रांत करणं अपेक्षित होतं.
हा हम्म हम्म
मी परत दाव्याने सांगतो, तुमचेच आता एक्झिट पोल येतील की उत्तरेतले देखील जे राज्य आहे, जसं उत्तर प्रदेश आधीपेक्षा जास्त जागा मिळतात आहे, गुजरात पूर्णपैकी पूर्ण जागा मिळतात आहे, मध्य प्रदेश, राजस्थान सगळीकडे आम्हाला आधीपेक्षा जास्त मिळतात आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आमचा तीनशे सत्तरचा जो नारा होता आम्ही तिथपर्यंत पोचतोच आहे.
हम्म
दुसरे मी तुम्हाला सांगतो की काँग्रेसला ही गोष्ट का करत नाही, मागच्या इलेक्शनमध्ये देखील छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेश इथे त्यांची सरकार आली, पण रा लोकसभेमध्ये जनता ही नेहमी भारतीय जनता पक्षाला किंवा मोदींना निवडून देते.
हम्म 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 हा
त्यामुळे त्यांना जेव्हा कर्नाटकात राज्य आलं होतं त्यांचं किंवा तेलंगणामध्ये आलं होतं तेव्हाच आम्ही क्लिअर झालो होतं की आम्हाला इथे फार मोठी
हम्म सर सर मी हाच मुद्दा घेऊन अंकुश काकडे सरना विचारतो. काकडे सर, जर राज्यामध्ये ते राज्य तिथल्या जनतेनं काँग्रेसच्या हातात दिलं, पण लोकसभा निवडणुकीच्या वेळेस मात्र ते विश्वास मोदींवर व्यक्त करत असतील, तर याचा अर्थ काय आहे? अजूनही मोदी मॅजिक कायम आहे असं म्हणायचं का? अजूनही मोदींवर विश्वास वाटतो लोकसभेच्या वेळेस, राज्यात नाही?
नाही, एक लक्षात घ्या, देशाचे पंतप्रधान म्हणून संपूर्ण देशामध्ये त्यांचा वावर हा गेली दहा वर्ष आहे आणि मोदींच्या बाबतीमध्ये प्रसिद्धीचं त्यांचं जे तंत्र आहे ते तुम्हाला आणि आम्हाला मान्य करावं लागेल.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे देशपातळीवरती त्यांचं प्रतिमा ही लोकांच्या समोर राहते. त्यामुळे आणि कर्नाटकामध्ये कर्नाटकला सुद्धा सरकार येऊन त्या ठिकाणी काही फार दीर्घ कालावधी झाला नाही. त्याच्या अगोदर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचंच राज्य होतं. त्यामुळे आपण म्हणतात ते एक वस्तुस्थिती आहे की दक्षिणेकडे त्यांना काही मिळणार नाही किंवा इंडिया चांगल्या प्रकारे यश मिळवेल अशी परिस्थिती आम्हाला वाटत होती. अजून काही पूर्ण निकाल काही एक्झिट पोल आलेले नाही आहेत, पण बऱ्यापैकी मी मगाशीच सांगितलं जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती स्वीकारायला मला काही अडचण वाटत नाही की त्यांनी बऱ्यापैकी शिरकाव दक्षिणेकडे केलेला दिसतोय. अर्थात याच्यामध्ये अजून केरळ असेल, पश्चिम बंगाल असेल, या राज्यांचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल.